नमस्ते, COOK WITH ME मध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत गणपती बाप्पाचा खास प्रसाद उकडीचे मोदक घेऊन. उकडीचे मोदक हे सर्वांसाठी खूपच खास आणि जिव्हाळ्याचा असा विषय असतो. उकडीचे मोदक खाण्यासाठी खूपच स्वादिष्ट असतात आणि ते घरातील लहानापासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खूप खूप आवडतात. सर्वात प्रथम आपणा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. चला तर मग बघूया हे उकडीचे मोदक अगदी साध्या पद्धतीने आणि खूप कमी वेळामध्ये कसे बनवता येतील. यासाठी आपण तयारी करूया. चला तर मग सर्वात अगोदर मी गॅसवरती ठेवलेली आहे एक कढई. कढई खूप छान पद्धतीने गरम झाल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये आपण 2 चमचे साजूक तूप घालूया आणि यासाठी सर्वात प्रथम आपण उकड जी आहे उकडीच्या मोदकसाठीची ती तयार करूया. यासाठी मी एक वाटीभर तांदळाचे पीठ घेतलेले आहे आणि त्याच वाटीने तेवढेच आपल्याला पाणी घ्यायचे आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जेवढं आपलं तांदळाचं पीठ असेल तेवढंच आपल्याला त्याच्यामध्ये पाणीसुद्धा घ्यायचं आहे. आता हे एक वाटीभर पाणी मी कढईमध्ये टाकते आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि पाण्याला थोडीशी उकळी आल्याच्यानंतर त्याच्यामध्ये हे जे तांदळाचे पीठ आहे ते टाकायचं आहे आणि खूप छान पद्धतीने त्याला आता आपण हलवून घेऊया. ह्याला 1-2 मिनिटभर आपल्याला छानपैकी असं हलवून घ्यायचं आहे. खूपच छान आपण इथं बघू शकताय सॉफ्ट असं हे झालेलं आहे. तोपर्यंत इकडे आपण सारणाची तयारी करत आहोत. मी मुलीला नारळ जो आहे तो नारळ किसण्यासाठी दिलेला आहे. नारळ किसून होईपर्यंत आपली ही उकड इकडे तयार होणार आहे, कारण ह्यासाठी आपल्याला 15 मिनिट लागणार आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे झाकून ठेवायचं आहे आपल्याला एक 15 मिनिटासाठी. तोपर्यंत बघा इकडे नारळ पण किसून तयार झालेला आहे, ज्याचं की आपल्याला सारण करायचं आहे. एक नारळ साधारणपणे मी घेतलेला आहे जो की बारीक असा किसून घेतला आहे आणि थोडासा गूळ जो की किसून छानपैकी घेतलेला आहे. आता सारण तयार करण्यासाठी गॅसवरती एक दुसरी कढई ठेवूया. कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे आणि हा किसलेला जो नारळ आहे तो त्यामध्ये टाकायचा आहे. आणि ह्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, गॅसची आपली फ्लेम जी आहे ती एकदम लो ठेवायची आहे, जास्त हाय फ्लेम त्याची ठेवायची नाही आहे, कारण हे नारळ वगैरे जे आहे किस जो आहे तो थोडासा कडक होऊ शकतो. ह्याला 1-2 मिनिटभर छानपैकी असं फ्राय करून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण हा बारीक किसलेला गूळ जो आहे तो टाकायचा आहे आणि छानपैकी त्याला मिक्स करून घ्यायचा आहे. बघा आपण या ठिकाणी बघू शकताय किती छान असं हे मिक्स होत आहे आणि ते कढईला चिटकत पण नाही आहे, कारण आपण त्याच्यामध्ये तूप घातलेलं आहे. तसं तूप घालण्याची यामध्ये आवश्यकता नाही आहे, पण तूप घातल्यामुळे आपलं हे सारण जे आहे ते अधिक रुचकर आणि खूप स्वादिष्ट आणि खूप छान असा स्वाद त्याला येतो. त्यामुळे थोडंसं असं तूप त्यामध्ये टाकायचं आहे आणि छानपैकी ह्याला असं सॉफ्ट करून घ्यायचं आहे.
एक 3 ते 4 मिनटं ह्याला छान मिक्स केल्याच्या नंतर यात वरतून आपल्याला वेलची पूड टाकायची आहे. मी या ठिकाणी 2 चमचे वेलची पूड घेतलेली आहे. वेलची पुडामुळे आपले हे सारण जे आहे ते खूप छान असं स्वादिष्ट असं लागतं आणि खूप छान असा सुवास पण त्याला येतो. आता याची आणखी चव वाढवण्यासाठी आपण यामध्ये थोडंसं जायफळ पण टाकणार आहोत. गोड पदार्थ म्हटला की त्यामध्ये थोडंसं जायफळ घालायचं वरून. जायफळ घातल्याच्या नंतर त्या पदार्थाची चव जी आहे ती खूपच छान अशी भन्नाट अशी येते, त्यामुळे थोडंसं असं जायफळ यामध्ये घाला. खूप छान कलर आणि खूप छान अशी चव त्याची येईल. आता बघा आपण या ठिकाणी बघू शकतोय सारण छानपैकी तयार झाले, सॉफ्ट पण झालेलं आहे. मी इथे थोडंसं हातामध्ये घेऊन दाखवते तुम्हाला आणि गोडवा पण ह्याचा छान आपल्या मनानुसार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे सारण तयार करेपर्यंत आपले 15 मिनटं इकडे झालेली आहेत आणि आपली ही उकड पण खूप छान पद्धतीने उकडून झालेली आहे. इथे मी दाखवते तुम्हाला हाताने, थोडंसं गरम आहे पण खूप छान अशी ही आपली उकड आता तयार झालेली आहे. बऱ्याच जणांना उकड करायची म्हटलं की खूप कठीण असं काही आहे वाटतं, पण काहीही नाही, खूप सोपी अशी ही पद्धत आहे. आणि या पद्धतीनं जर आपण उकडीचे मोदक केले ना तर खूप छान पद्धतीने ते बनून येतात आणि घरातील सर्वांनाच उकडीचे मोदक खायचा आनंद मिळतो. आता हे थोडंसं पीठ गरम असल्यामुळे आपल्याला ह्याला छान मळून घ्यायचं आहे, पण हातामध्ये आता ते हाताला थोडंसं चटके बसतील म्हणून त्याला मी स्मॅशरने स्मॅश करून घेते. तोपर्यंत हे जरा नॉर्मल थंड होईल आणि नॉर्मल थंड झाल्याच्या नंतर आपण ह्याला हाताने छान असं मळून घ्यायचं आहे. एकदम छान घट्टसर असा ह्याचा गोळा होईल असं ह्याला आपल्याला मळून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण बघू शकताय की ती एकजीव असं हे मिश्रण तयार झालेलं आहे उकडीचे. जेवढे हे आपण छान सॉफ्ट ह्याला मळून घेऊ ना तेवढे आपले उकडीचे मोदक खूपच छान असे तयार होतात. आता आपला हा गोळा जो आहे तो तयार झालेला आहे. आता आपण मोदक करायला घेऊया. छोट्या छोट्या अशा लाट्या आपल्याला मोदक लहान आकाराचा पाहिजे असेल तर लहान घ्यायचं, मोठ्या आकाराचा पाहिजे असेल तर मोठी लाटी घ्यायची आणि पाहिजे तर याला आपण लाटून पण करू शकतो किंवा ही उकड एवढी सॉफ्ट आणि छान आहे ना की आपण याला हाताने जरी केलं ना तरी पण हे खूप छान पद्धतीनं जमून येतं. आता असं मध्ये एक थोडंसं बोट लावून आपल्याला ह्याच्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. समजा हाताला हे चिटकत असेल तर हाताला थोडंसं आपण बोटाला पीठ जे आहे तांदळाचं ते लावून घ्यायचे, ज्यामुळे की हे चिटकणार नाही आणि खूप छान अशा ह्याच्या कळ्या पडतील. आता आपण बघू शकता किती सुंदर अशा ह्याला कळ्या पडलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये हे सारण अलगद असं आपल्याला भरून घ्यायचं आहे. आता बघा छान गच्च असं हे सारण ह्याच्यामध्ये मी भरून घेते, कारण सारण पण थोडंसं जास्त असेल ना तर हे उकडीचे मोदक खाताना खूप छान वाटतं. आता ह्याला हलक्या हाताने आपल्याला ह्या कळ्या ज्या आहेत त्या थोड्याशा दबल्या जाणार नाहीत ह्या पद्धतीने एका साईडला करून ह्याचा असा मोदक वळून घ्यायचा आहे.
तर अशा पद्धतीनं आपला हा मोदक तयार झालेला आहे. असेच दुसरे मोदक पण मी सगळे करून घेते आणि सगळे मोदक आपले तयार झालेले आहेत. खूपच छान अशा कळ्या याला पडलेल्या आहेत. आपण आणखी अधिक आपल्या पद्धतीने कमी असेल तर 6 ते 7 पण कळ्या करू शकतो किंवा भरपूर अशा कळ्या पण आपण या मोदकाला करून हा मोदक आपण बनवू शकतो. आपण या ठिकाणी बघू शकतो किती सुंदर असा हा आपला मोदक तयार झालेला आहे. आणि आता याच्या पुढची प्रोसेस जी आहे ती याला उकडून घेण्याची. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, हे मोदक बनवणं सुरू असतानाच गॅसवरती एक पातेलं ठेवलं आहे मीडियम साईजचं आणि त्यामध्ये एक तांब्याभर पाणी टाकलं आहे. त्याला छान उकळी आलेली आहे आणि त्याच्यावरती आता एक मी पोह्याची चाळणी जी आहे किंवा आपल्या घरामध्ये जी पण चाळणी असते ती त्यावरती ठेवायची आहे आणि त्यामध्ये हे मोदक आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. आता हे करत असताना आपल्याला एक आणखी गोष्ट करायची, हे उकडीचे मोदक जे आहेत ना ते केळीच्या पानावर किंवा हळदीच्या पानावर जर बनवले ना तर खूपच सुंदर अशी टेस्ट त्याला लागते. पण आता ते आपल्याकडे सहजासहजी उपलब्ध नसतं, त्यामुळे आपल्याला ह्याच्यामध्ये एक कॉटनचा कपडा जो आहे तो स्वच्छ असा पाण्यामध्ये पिळून घ्यायचा आहे आणि तो त्या चाळणीवरती ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळे मोदक जे आहेत ते छानपैकी असे ठेवून घ्यायचे. हळूवार असे सगळे मोदक आपण ह्याच्यामध्ये ठेवून घेऊया. आपण या ठिकाणी बघू शकताय सगळे मोदक खूपच छान पद्धतीने तयार झालेले आहेत आणि आपण एवढं अलगद आणि हळूवार याला करतोय की कपड्यावर ठेवल्यामुळे हे मोदक फुटणारसुद्धा नाहीत आणि चिटकणारसुद्धा नाहीत. आता याला आपण काय करूया, झाकून ठेवूया एक 15 मिनटासाठी आणि या मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे मोदक जे आहेत ते छान असे उकडून घ्यायचे आहेत. बस 15 मिनटं आपण ह्याला छान उकडल्याच्या नंतर आपण पाहू शकताय आपले गरमागरम उकडीचे मोदक तयार आहेत. 15 मिनटं झालेली आहेत आणि सगळे मोदक खूपच छान पद्धतीने असे उकडून तयार झालेले आहेत. खूपच छान असा सुवास येतोय मोदकांचा, अगदी तोंडाला पाणी सुटेल असे आपले हे मोदक तयार आहेत. आता ह्यांना आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. सगळे मोदक दुसऱ्या एका प्लेटमध्ये मी काढलेले आहेत. खूपच सुंदर असे हे मोदक आता वाफवलेले आहेत जे खाण्यासाठी आता तयार आहेत. आता आपल्याला शेवटची एक स्टेप जी आहे ती करायची आहे की या उकडीच्या मोदकावरती जर आपण तुपाची धार जर सोडली, साजूक तुपाची, तर एवढं सुंदर असा टेस्ट ह्याच्यामध्ये येतो ना, खूपच सुंदर अशी भन्नाट अशी चव येते. त्यामुळे प्रत्येक मोदकावरती थोडीशी तुपाची धार गरमागरम अशी टाकायची आहे. आणि आता मी बघा तुम्हाला एक मोदक फोडून दाखवते. खूपच सुंदर असा हा मोदक तयार झालेला आहे. वरतून पण थोडीशी तुपाची धार घालूया आणि आता हा मोदक आपल्याला खाण्यासाठी तयार आहे. तर तयार आहे गरमागरम स्वादिष्ट असे उकडीचे मोदक. आहे की नाही एकदम सोपी पद्धती, याला आपण कोणीही करू शकतो.
तर बघा, तयार झालेले आहेत आपले छान छान असे उकडीचे मोदक. अशा प्रकारचे उकडीचे मोदक एक वेळ अवश्य ट्राय करा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा एकदा अशाच नवनवीन आणि इंटरेस्टिंग रेसिपीजसोबत पुन्हा एकदा भेटूया आपल्या त्याच चॅनलमध्ये, COOK WITH ME मध्ये. तोपर्यंत thank you.